अहो, फोन कधीचा वाजतोय हा, तर स्वतःजवळ ठेवत जावा ना.
कोणाचा फोन आहे?
अहो, समीरचा फोन आहे.
आण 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 दे इकडे.
हा, एक मिनिट, मला तुम्ही सांगितलं होतं की तुम्ही समीरचा नंबर सुमनच्या नावाने सेव्ह केला होता, मग परत हा समीर?
अगं वेडी कुठली, तसं नाहीये ते. तो समीर नाहीये, तो साहिल आहे. आणि असं नाव बदलण्याचं रोटेशन आमच्या मित्रामित्रांमध्ये चालू असतं कंटिन्यू. हा. अरे यार, तुला जर एवढा विश्वास नाहीये ना तर तू बोलून बघ वाटलंस तर. लास्ट टाइम तू बोलली होतीस ना, बोलून बघ.
काही गरज नाही, मला काही बघायचं नाही आणि कोणाशी बोलायचं नाहीये. तुम्हीच बोला आणि तुम्हीच बघा.